नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जेव्हा लोक आपल्याबद्दल वाईट विचार करतात तेव्हा आपण काय केले पाहिजे. तर सर्वात प्रथम म्हणजे चिखलातलं कमळ ही एक कथा आपण ऐकूया, मग त्यातून तुम्ही शिका की आपण काय करायला पाहिजे. एका गावात सरिता नावाची मुलगी होती. ती नेहमी सगळ्यांशी प्रेमाने बोलायची, मदत करायची. पण काही लोक तिच्या यशावर जळत होते. त्यांनी गावात तिच्याबद्दल वाईट बोलायला सुरुवात केली. ती चांगली दिसते पण मन वेगळं आहे, ती लोकांना फसवते, असं काहीही म्हणायचे व तिच्या चारित्र्याबद्दल बोलायचे व तिच्या कर्तृत्वावरही शंका घ्यायचे. सुरुवातीला तिला खूप वाईट वाटलं, ती रडली. पण मग तिच्या आजीने तिला सांगितलं, बाळा, कमळ चिखलात उगवतं पण त्याच्यावर चिखलाचा डाग लागत नाही. लोक काय बोलतात ते चिखलासारखं आहे. तू कमळासारखी स्वच्छ राहिली तर त्यांचा विचार तुला स्पर्शही करू शकत नाही. त्या दिवसानंतर सरिताने लोकांचं बोलणं दुर्लक्ष केलं. ती आपलं चांगलं काम करत राहिली. काही दिवसातच सगळ्यांना समजलं तिचं मन खरं आहे आणि स्वच्छ आहे. लक्षात ठेवा, जेव्हा कोणी आपल्याबद्दल वाईट विचार करतं किंवा आपल्याबद्दल वाईट चिंततं त्यावेळेला आपण सर्वात प्रथम काय करायला पाहिजे, तर सर्वात प्रथम त्यांच्या विचारांना जास्त महत्त्व देऊ नका. लोक काय विचार करतात हे आपण नियंत्रित करू शकत नाही, पण आपण आपली प्रतिक्रिया नक्की नियंत्रित करू शकतो. ते जर वाईट विचार करत असतील तर ते त्यांच्या मनाचं प्रतिबिंब आहे, तुमचं नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यांचे विचार त्यांच्या मनाचा आरसा असतो, तुमच्या मूल्यांचा नाही. ते स्वतः नकारात्मक असतात म्हणून इतरांनाही तसंच बघतात. जर आपण त्यांच्या बोलण्याला महत्त्व दिलं तर आपला आत्मविश्वास कमी होतो. आपण त्यांचं बोलणं खरं समजू लागतो. तुमचं आयुष्य तुमचं आहे. तुम्ही कोण आहात हे फक्त तुम्हाला माहीत आहे, त्यांना नाही. म्हणून त्यांच्या विचारांना जास्त महत्त्व देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कृतीतून उत्तर द्या. कधी कधी लोक आपल्याबद्दल वाईट बोलतात, आपल्याला कमी लेखतात किंवा आपल्या अपयशावर हसतात. अशा वेळी त्यांना शब्दांनी नव्हे तर आपल्या कामगिरीने उत्तर द्यावं, हाच याचा अर्थ होतो. आता स्पष्टपणे बोलायचं झालं तर कोणी म्हणलं तो काही करू शकत नाही, तर तुम्ही त्यांना भांडून नाही तर तुमचं काम करून यश मिळवून दाखवा. जेव्हा तुमचं काम बोलू लागतं तेव्हा त्यांच्या शब्दाचं काहीच महत्त्व नाही राहत. आणि म्हणूनच बोलणाऱ्यांना नाही तर यश दाखवणाऱ्यांना लोक ओळखतात. शांत राहून केलेली कृती सर्वात मोठं उत्तर असतं. आणखी एक गोष्ट ध्यानात ठेवा, वाईट बोलणाऱ्यांवर राग करू नका. फक्त इतकं ठरवा, मी माझ्या कर्माने त्यांना चुकीचं सिद्ध करून दाखवेल. आणि बघा मग एक दिवस हेच वाईट बोलणारे लोक तुमच्याबद्दल चांगलं बोलायला लागतील. तिसरी गोष्ट म्हणजे मनात राग न ठेवता क्षमा करणे.
क्षमा करणं म्हणजे काय? तर कोणी आपल्याला दुखावलं, चुकीचं वागलं तरीही आपण त्याच्याविषयी मनात द्वेष, राग, बदला घेण्याची भावना न ठेवता त्याला माफ करणं. जेव्हा आपण कोणावर राग धरतो तेव्हा तो राग आपल्याच मनाला जखमी करतो. क्षमा केली की आपण त्यांच्या चुकीपासून नाही तर स्वतःच्या दुःखापासून मुक्त होतो. ज्यांचं मन मोठं असतं, ज्यांचं अहंकारावर नियंत्रण असतं, फक्त तोच खरं क्षमा करू शकतो, हे नेहमी लक्षात ठेवा. राग, द्वेष आणि बदला या भावना जड ओझ्यासारख्या असतात. एकदा माफ केलं की मनाला शांती, स्वातंत्र्य आणि शांत झोप मिळते. लक्षात ठेवा, क्षमा करणं म्हणजे त्यांना योग्य ठरवणं नाही, तर स्वतःच्या नकारात्मक भावनांपासून मुक्त करणं आहे. त्यामुळे समोरच्याला कितीही वाईट वाटलं तरीसुद्धा क्षमा करायची ताकद ठेवा. ज्या वेळेला तुम्ही समोरच्याला माफ कराल, क्षमा कराल, त्यावेळेला तुम्ही स्वतःला नकारात्मकतेपासून वाचवाल. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं मन स्वच्छ आहे, तुमचा हेतूही चांगला आहे, एवढंच पुरेसं आहे. लोकांच्या नकारात्मक विचारांनी तुम्ही तुमचा मार्ग कधीच बदलू नका. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हे त्यांच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. ते कधी मत्सरातून, कधी गैरसमजातून वाईट बोलतात, पण याचा अर्थ असा नाही की तुमचं सत्य चुकीचं आहे. म्हणूनच त्यांचं मत ऐका, पण स्वतःवरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. लोक शंका घेतील, टीका करतील, पण तुम्हाला ठाऊक आहे तुमचा हेतू चांगला आहे, तुमचं मन स्वच्छ आहे आणि तुम्ही प्रगती करत आहात. ही जाणीवच स्वतःवरचा खरा विश्वास आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत स्वतःवर विश्वास ठेवणं खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे. पाचवी गोष्ट म्हणजे प्रार्थना करा किंवा सकारात्मक ऊर्जा पाठवा. तुमचं मन शांत ठेवण्यासाठी त्या व्यक्तीला मनोमन देव त्यांना योग्य बुद्धी देवो असं म्हणा. हे तुमच्या मनाला शांती देईल आणि नकारात्मकतेपासून मुक्त करेल. त्यामुळे तुमच्या मनामध्ये सतत प्रार्थना करत राहावा व सकारात्मक ऊर्जा त्या लोकांपर्यंत पोहोचवा. देवा, त्यांना चांगलं विचार करायला शिकव, त्यांचं मन स्वच्छ ठेव, असं मनोमन म्हणणं ही भावना द्वेषाला प्रेमात आणि रागाला शांततेत बदलते. लक्षात ठेवा, जेव्हा लोक तुमच्याबद्दल वाईट विचार करतात तेव्हा ते त्यांचे विचार असतात, तुमचे नाही. त्यामुळे तुम्ही त्यांच्या वाईट चिंतण्याने स्वतःवरती कसलाच वाईट परिणाम करून घेऊ नका. त्यांच्या म्हणण्याने किंवा त्यांच्या बोलण्याने तुमचं काहीही अडणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. ते त्यांचं काम करतील, तुम्ही तुमचं चांगलं काम करा.